हा
थकलेले मावळे.
हवा आणि गड अजून तर पार का तिकडं वर आहे. आणि हे चालत कसं आहे बघा. हवा एकानं काठी घेतली बघा माझ्यासारखी. हा गड तर इथवर चढलाय. चला चला वर चला. आता आम्ही चालू आहोत Harihar gad.
नागूच्या बायकोनं पाय उकळायचे तरी गोळ्या द्यायचे.
आणि गडाचा रस्ता हा बघा,
बाहेर लोक लागले गोळे खाऊन सगळ्या बाहेर गेले.
ओबड धोबड रस्ता असल्यामुळे चालता येत नाही, त्यामुळं काठीचा आधार घेतलाय.
पहाटे त्यांनी पायात दाबले.
हम्म म्हणून थोडंसं चिंगम खातोय.
मग नका नका म्हणलं लागायचं.
एक दिवस नाही, दोन दिवस जाऊ.
चला तर मग भेटू नंतर. हे बघा मंडळी, आम्ही चालू ह्या रस्त्याने. दम लागतोय पण चालू आहे हळूहळू महाराजांच्या.
ते
हा.
हा हा
जायगाचं उद्या गेले
काय झालं
कंपनीतल्याने फोन केला रे.
कामाचं?
काय माहित काय आज कशाला बळच खात कशाला मिस कॉल पडला, रेंज नव्हती तो आलाय
शायला मग नाही टेन्शन.
कशाला.
आता
हाँ तू बहुत अच्छा है.
आप ले लो, आप ले लो हमारा.
हाँ हाँ, तू दौड़ता दौड़ता आ रहा है, इसलिए तुम्हें ऑस्कर अवार्ड मिलने वाला है.
हाँ, आप इधर हो जाओ. हाँ, बस
<laughs> ड्रोन वाला बनवाओ यार.
भरत, भरत से पूछो एक बार नीरज भाई.
यार ये
अरे सोना कुठे गेला आपला?
अरे माग बघ.
चढ़ रहे हो, उतर रहे हो?
<laughs> इतना तू वो करता है यार.
क्या?
बघू आता काय करतोय.
कार में झोपी जायचं आपण एखाद्या आंघोळीला खाट टाकून.
हट, नाही झालं तर आपण ह्याच्यात जाऊ की लॉजला.
ए तेवढा कुठे सकाळी उठून कुठं नदीला आंघोळ करायची
हा सात आठशे रुपयामध्ये लॉज होते सर, काय टेन्शन घ्यायला.
नाही, त्याचं टेन्शन घेणार मी. पाच सहा दिवस को- कोकणामध्ये लॉजलाच होतो मी. इथे सुरू करा लागला.
काय डेंजर रे. फोन काढले रे हुडकून.
अरे ह्यो गड आहे ना, मला नाही माहित कसं आहे, पण डायरेक्ट उरावर आहे.
पण हार्ड आहे.
उरावर म्हणजे कळसुबाई पण फेल आहे ह्याच्या पुढं. हो का, डायरेक्ट जय महाराष्ट्र हाय ग. हो का,
खाली दाखव खाली.
हो का, डायरेक्ट जय महाराष्ट्र आहे इथं. फक्त जपून उतरायला लागते आणि चढाय पण लागते. हे बघा, या हळूहळू या,
दादा आमचा एक व्हिडिओ काढा, आम्हाला शेअर करून द्या.
काढतोय तुम्ही या फक्त.
ए चल ये ना लवकर. हा हा ये लवकर, दोन मिनिट थांबा.
हा, खतरनाक आहे, खतरनाक. हा, विशेष नाही. हा, कायचा दर्जा आहे तर चटी भिजली माझी पार बघून बघून आहे ना. एवढं जाताना काय होणार काय माहिती मंडळी. हा, अनलिमिटेड आहे म्हणून तर चालना गेलं इथं तुमचं.
कंपनीची देण आहे आपल्याला, काय टेन्शन नाही.
स्वतः तर मारणं होईना वाटायला.
स्वतः गरीब माणूस आहे भाऊ मी.
कंपनी मोठी आहे.
असं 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 म्हणूनच गाव विकत घेतलं.
आणि बघा हे खराब झालंय, मला वाटलं प्यायचं आहे का.
स्वच्छता मोहीम
नाही नाही, आपली आपली शुद्ध भाषा खराब झालंय.
तरी स्वच्छता मोहीम हाती घ्यायची.
आता आपली मराठवाड्याची भाषा घ्या जराशी.
नाही, मी म्हणला तोच बरं का इथं.
आराम से वीडियो निकाल रहे क्या?
हाँ
एक निकालो, मेरे को सेंड कर दे.
ठीक है ठीक है, उतरो.
अभी नहीं, जब मैं उतरूंगा तब. आप रेडी बोलो.
ओके,
रेडी.
भैया जी का भैया नहीं.
आराम से आराम से, रुको रुको रुको.